हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 32व्या श्लोकाचं तात्पर्य चौथ्या ओळीपासून आता पुढे वाचत आहोत आपण. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रीमद भागवतात 2.4.18 मध्ये सांगितले आहे की चांडाळ ही शुद्ध भक्तांच्या संगामुळे, सत्संगामुळे शुद्ध होतात. तर हा श्लोक इथे दिला आहे 2.4.18. तर हा श्लोक आपण बघूया. भाषांतर वाचते आहे. किरात हुण आंध्र पुलिंद पुलकश आभीर शुंभ यवन खसवंशीय आणि पापकर्मांमध्ये निमग्न असलेले अन्य सर्वच भगवत भक्ताचा आश्रय घेऊन शुद्ध होऊ शकतात, कारण भगवंत सर्व शक्तिमान आहेत आणि अशा त्या भगवंतांना मी सादर प्रणाम करतो. तर अशा अनेक लोकांचा संदर्भ इथे दिलेला आहे की जे भगवंतांची भक्ती करत नाही आहेत, पापकर्मामध्ये मग्न आहेत, मात्र त्यांनी काय केलं, भगवंतांच्या भक्तांचं मार्गदर्शन प्राप्त केलं आणि भक्ती करायला लागले, तर ते सगळे शुद्ध होऊ शकतात. कसे बरं शुद्ध होऊ शकतात? कारण भगवंत आहेत ते सर्व शक्तिमान आहेत आणि आश्रयाला आलेल्या प्रत्येकाचे ते प्रामाणिकपणा बघून भगवंत त्यांना शुद्ध करतात. अशा भगवंतांना मी सादर प्रणाम करतो. हा श्लोक आपण 2.4.18 वाचला आहे आणि त्यात आपण जाणलंय की चांडाळही शुद्ध भक्ताच्या सत्संगामुळे शुद्ध होऊ शकतात. तर चांडाळ या शब्दाचा अर्थ काय आहे? जे कुत्र्याचं मांस शिजून खाणारं जे घराणं आहे त्यामध्ये जन्माला आलेले लोक आहेत त्यांना म्हटलं जातं चांडाळ. म्हणजे काय आहे, बालपणापासून त्याचं अन्न पण चांगलं नाहीये, तर असा व्यक्ती आहे. मात्र त्याच्या बाबतीत काय म्हटलं आहे की तो जर शुद्ध भक्तांच्या संघात आला, सत्संगात आला, तर काय तोही शुद्ध होऊ शकतो, ते शुद्ध होतात. म्हणून भक्ती आणि शुद्ध भक्ताचे मार्गदर्शन इतके प्रभावी असते की उच्च नीच वर्गातील मनुष्यात कोणताही भेदभाव राहत नाही, कुणीही याचा स्वीकार करू शकतो. तर आपण जाणलं पाहिजे की कुणीही भगवंतांच्या भक्तीचा स्वीकार करू शकतो, यामध्ये उच्च नीच वर्ग असा कोणताच भेदभाव मानला जात नाही.
सुरुवातीलाच म्हटलंय की भक्ती आणि शुद्ध भक्ताचं मार्गदर्शन हे इतकं प्रभावी आहे. तर कृष्ण भक्ती आहे ती परमपवित्र आहे आणि जो शुद्ध भक्त आहे त्याचं मार्गदर्शनही परमपवित्र आहे. जसं आपण जाणतो की शुद्ध भक्त असलेले जे नारद मुनी आहेत त्यांनी विविध जणांना, विविध वर्गातील लोकांना भक्ती मार्गाचा प्रचार केला. जसं आपण श्रीमद भागवतममध्ये अनेक सारी उदाहरणं बघतो, अनेक राजांना त्यांनी प्रचार केला आहे. जसं प्राचीन बर्हिषद राजा, 5 वर्षाचा प्रल्हाद आहे, 5 वर्षाचा ध्रुव आहे, हे राजपुत्र आहेत, त्यांनाही नारद मुनींनी प्रचार केला आहे. नंतर जो जंगलात वाटमारी करणारा वाल्या कोळी आहे त्यालाही नारद मुनींनी प्रचार केला आहे. आणि मृगारी जो प्राण्यांना अर्धवट मारून त्यांची तडफड घेण्यात आनंद मानणारा व्यक्ती होता त्यालाही नारद मुनींनी मार्गदर्शन केलं आहे. तर शुद्ध भक्त हे जे मार्गदर्शन करतात ते इतकं प्रभावी असतं की त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण जर भक्ती केली तर नक्कीच आपण भक्ती मार्गात प्रगती करू शकतो आणि परमगती सुद्धा प्राप्त करू शकतो. पुढे वाचूया. शुद्ध भक्ताचा आश्रय घेणारा अत्यंत साधा मनुष्यही योग्य मार्गदर्शनाने शुद्ध भक्त होऊ शकतो. तर शुद्ध भक्ताचा आश्रय घेणारा म्हणजे काय, तर शुद्ध भक्तांच्या सांगण्यानुसार सगळं करायला लागणारा. म्हणजे भक्तिमय जीवनामध्ये अनेक सारे नियम आहेत, त्यानुसार वागणारा, विविध सेवा करणारा, श्रवणम कीर्तनम हे लक्षपूर्वक करणारा. तर या सगळ्या भक्तिमय जीवन जगण्यासाठी तयार असणारा जो व्यक्ती आहे तो शुद्ध भक्ताचा आश्रय घेऊन त्याच्या मार्गदर्शनानुसार चालणारा आहे. तर शुद्ध भक्ताचं आश्रय घेणं याची तुलना वैष्णवाचार्य एक उदाहरण देऊन सांगतायत की जसं खूप आजारी आपण असतो तेव्हा डॉक्टर किंवा वैद्य बुवा आहेत त्यांचा आपण पूर्ण आश्रय घेतो, ते सांगतात तसं आपण वागतो, तंतोतंत त्यावेळी औषधं घेतो, पथ्य अपथ्य याचं पालन करतो. हा म्हणजे योग्य गोष्टी आहेत त्या खातो, अयोग्य त्रासदायक गोष्टी आपण खात नाही, पदार्थ खात नाही. अशा रीतीने काय आहे आपण त्या मार्गदर्शनानुसार नुसार वागतो आणि आजारातनं बरे होतो. तसंच आपण भक्ती करतो आहोत तर आपले जे आध्यात्मिक गुरु आहेत, वरिष्ठ भक्त आहेत, त्यांच्याकडून येणारं जे मार्गदर्शन आहे, जी काही मिळणारी सेवा आहे, ती सगळी सहर्षपणे आपण स्वीकारून भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये मग्न राहायला पाहिजे. आणि असा जर एखादा व्यक्ती आहे जो सहजपणे या वरिष्ठांच्या, गुरूंच्या, शुद्ध भक्तांच्या आज्ञा स्वीकारायला तयार आहे, तर मग तो अगदी साधा मनुष्यही का असेना, योग्य मार्गदर्शन प्राप्त करत तो शुद्ध भक्त होऊ शकतो. तर श्रील प्रभुपाद आहेत ते प्रवचन देताना म्हणतात याविषयी की भक्त आहे त्याला ट्रेनिंग, शिकवण, मार्गदर्शन देण्याची खूप आवश्यकता आहे. तर इंग्रजीत प्रभुपाद एक वाक्य म्हणत आहेत की we have expanded enough, we have collected enough milk, now it is time to boil the milk. म्हणजे आपण आता खूप सारा प्रचार केला आहे आणि या कृष्ण भक्तीच्या प्रचारामुळे खूप सारे कृष्ण भक्तीमध्ये जोडले गेले आहेत. तर आता हे जे भक्त बनले आहेत त्यांना योग्य असं ट्रेनिंग, शिकवण दिली गेली पाहिजे. त्यामुळे काय होईल, त्यामुळे ते सगळे भक्त आहेत ते भक्तीमध्ये दृढ होतील. आणि जसं उदाहरण दिलंय की we have collected enough milk, now it's time to boil the milk. जर आपण खूप सारं दूध भांड्यात गोळा केलं आहे पण ते जर तापवलंच नाही तर ते काय खराब होऊन जाईल. आणि तसंच श्रील प्रभुपाद हे उदाहरण देऊन म्हणतायत की आपण खूप जणांना प्रचार करून भक्तीत आणलं आहे, पण त्यांना भक्तीत पुढे मार्गदर्शन देणं, त्यांना कशा रीतीने दृढपणे भक्ती करायची आहे, कशा वेगवेगळ्या सेवा करायच्या आहेत, हे सगळं शिकवणं हेही काय आपलं कर्तव्य आहे. त्यांना आपण मार्गदर्शन देणं, दृढ करणं यासाठी म्हणजे आपली ही जबाबदारी आहे असं श्रील प्रभुपाद प्रवचनात सांगतात. पुढे वाचते आहे. विविध प्राकृतिक गुणांनुसार मनुष्यांचे सत्वगुणी ब्राह्मण, रजोगुणी क्षत्रिय किंवा प्रशासक, रज आणि तमोगुणाचे मिश्रण असलेले वैश्य किंवा व्यापारी आणि तमोगुणी शूद्र असे वर्गीकरण केलेले आहे. तर विविध प्राकृतिक गुणानुसार, म्हणजे ही जी भौतिक प्रकृती आहे, भगवंतांची जी बहिरंगा शक्ती आहे, तिचे 3 गुण आहेत, सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण. तर हा जो मनुष्य आहे तो या गुणांच्या प्रभावात असतो. तर जेव्हा एखादा मनुष्य आहे तो सत्वगुणामध्ये आहे तर त्याला म्हटलं जातं तो ब्राह्मण आहे. जो क्षत्रिय आहे किंवा प्रशासकाची कामं करतो आहे त्याच्यामध्ये रजोगुण आहे. आणि जो वैश्य व्यापार करतो आहे त्याच्यामध्ये रजोगुण आणि तमोगुणाचं मिश्रण आहे. आणि हा जो शूद्र आहे त्यामध्ये तमोगुण आहे. तर अशा प्रकारे या प्राकृतिक गुणांनुसार जे लोक आहेत, मनुष्य आहेत, त्यांचं वर्गीकरण, विभाजन केलेलं असतं. पुढे वाचते आहे, यांच्यापेक्षाही हीन कुळातील लोकांना, यांच्यापेक्षा म्हणजे हे जे 4 आपण वाचले त्याच्यापेक्षाही खालचे जे आहेत, हीन कुळातले आहेत, जे कोणत्याही नियमांचं पालन करत नाहीयेत, त्यांना काय म्हटलं आहे? ते हीन कुळातले लोक जे चांडाळ म्हणतात. चांडाळ म्हणजे काय? कुत्र्याचं मांस खाणाऱ्या घराण्यात जन्म झालेला आहे आणि त्यांचा पापी कुळामध्ये जन्म होतो. तर असे लोक आहेत त्यांचा पापी कुळामध्ये जन्म झाला आहे. का बरं जन्म झाला आहे? कारण पूर्वजन्मी त्यांनी खूप सारं पाप केलं होतं आणि म्हणून आता पुढच्या जन्मी ते चांडाळाच्या घरात जन्माला आलेले आहेत.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.